कब्रस्थानाकडे जाण्यासाठी रस्ता नसल्याने गावकऱ्यांना एका व्यक्तीची अंत्ययात्रा चक्क गुडघ्या इतक्या पाण्यातून काढावी लागली.
साइड को उन
शुक्रवारी सकाळी गावातील शेख इमाम शेख नबी या 85 वर्षीय वृद्धाचे निधन झाले होते. सायंकाळी 5 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार करण्यासाठी जाताना संपूर्ण लोकांना अक्षरशः कमरे एवढ्या पाण्यातून वाट काढावी लागली. लोहा तालुक्यात मागच्या 4-5 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. या गावाकडून दुसऱ्या गावाकडे जाण्यासाठी रस्ता देखील नाहीये. या प्रकारानंतर गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे.
साइड को उनको चलन दो तो बरोबर, उनको चलन दो तो बरोबर गिरिंगे उन्होंने. यहाँ इधर खड्डा है, यहाँ फतरे हैं, इधर इधर फतरे हैं। इधर मेरे पीछे आओ, इधर ए इधर चल रहा बरोबर आओ।
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी 12वी स्टेट बोर्ड, नीट, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.